रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
निवडणूक लढवत आहे यावेळेस कसं असणार रणनीती?
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीटं मिळावं, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभा राहावेत म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मी उभा राहणार आहे. कोण आलं त्यांच्यासह, कोणी नाही आलं त्यांच्या.
पण अं, करून हं, लढ
सगळ्या आमदारांना एकत्र करून ही निवडणूक लढवणार नाही.
भारतीय जनता पक्ष.
वरि वरिष्ठांकडून काय असं काय
की वर वरिष्ठांकडून या बाबतीत काय बोलणं झालंय मुख्यमंत्री?
वरिष्ठांची मला जी अशी कुणाची चर्चा नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर लढवायचं असेल, आम्ही सगळे जमून ते जर लढवलं तर वरिष्ठांचं काही म्हणणं नसेल.
म्हणजे येणारं बाजार समितीचं नेतृत्व सचिन दादांकडे जात आहे अशी चर्चाला जे आहे ते उदान आहे.
आपण आपण
या चर्चेकडे कसं पाहताय तुम्ही?
नेतृत्व कुणाकडे जायचं हा विषय भारतीय जनता पक्षात गौण असते.
हम्म.
पण मला असं वाटतं की तुम्हाला जर माहिती मिळाली असेल तर ते बी मला सांगा, कुणी सांगितली ती मला बी त्याचा शोध घेतो. तुमच्या त्या काय सूत्र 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 ते सापडत नाही ते, त्याच्यामुळे ती अडचण होईल आणि विनाकारण भांडणं लावत जाऊ नका.
सूत्रांच्या नाही, विजयकुमार देशमुखांनी माघार घेतल्यामुळं नाही,
नाही नाही गेल्या
हा मग काय तर
विजयकुमार
गेल्या वेळेस ना आपण स्वतंत्र पॅनल काढला होता.
मी म्हणलं आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना, आमदार असताना एकटा लढलो. माझं मत मला पाहिजे होतं म्हणून मी लढलो.
मग ह्यावेळेस तसं काय?
ह्यावेळेस मी काय सांगितलं,
ह्यावेळेस
त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार का?
मी कधी पण ताकदीनंच लढतोय.
हम्म.
मी असं ल्याचा प्याचा नाही ना तडजोड करत नाही मी कधीच कोणाशी, अजिबात.
जर विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक असतील तर?
सगळे विरोधात असू दे, मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की.
हो हो
मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढणार आहे.
हो.
Okay, thank you so much.
okay.
ते.